नमस्कार, माझ्या किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी मसुरांची आमटी कशी करायची ते दाखवणार आहे. आपण सगळेजण आपापल्या घरी ह्या रेसिपीज करत असतो, तशीच ही एक माझी पद्धत आहे. मी दोन्ही तांदूळ आणि मसूर दोन्ही एक एक वाटी घेतलं आहे आणि त्याला 2 वाट्या पाणी ॲड करते. हे दोन्ही आपण एकदम प्रेशर कुक करून घेणार आहोत, म्हणजे आपला जेवणाचा किंवा रात्रीचं जेवण, दुपारचं जेवण, व्हेनेवर that is, तुम्ही ते दोन्ही एकदमच तयार करू शकता. पोळी हवी असेल तर of course we can make our own, you know the फुलक्याची आणि पोळीची रेसिपी आहेच, ती बघून करू शकता किंवा तुम्ही करतात तशाच करा. You can enjoy it either ways. So now I'm gonna set rice cooker 8 मिनिटांसाठी. आता आपली डाळ शिजून रेडी आहे. ह्याच्यासाठी मी एक मोठा टोमॅटो, 2 स्प्रिंग ऑनियन आणि 5-6 लसणीच्या पाकळ्या घेतल्यात. ही जर अगदी ऑथेंटिक करायची असेल तर याच्यामध्ये टोमॅटो आणि स्प्रिंग ऑनियन ॲड नाही करायचा, पण माझ्याकडे ऑनियन नव्हता, स्प्रिंग ऑनियन होता, सो I added that. आणि तेव्हा आपण फक्त कांदा आणि गार्लिक, लसूण एवढंच फक्त घालू आणि गोडा मसाला घालणार फोडणीमध्ये. गोडा मसाला कसा करायचा त्याची रेसिपी मी माझ्या पद्धतीची लवकरच घेऊन येणार आहे, पण तोपर्यंत तुम्ही त्याच्या क्लोज टेस्ट आणण्यासाठी आपण धने पावडर, जिरं पावडर, मिरी थोडीशी, नंतर खोबरं थोडंसं, असं वेगवेगळे इन्ग्रेडियंट्स ॲड करूनसुद्धा छान तशी टेस्ट क्लोज टू येऊ शकते. तोपर्यंत आपण आता स्प्रिंग ऑनियन कापून घेतला आहे, लसूण रेडी आहे आणि टोमॅटो पण जनरल तुकडे करायचे आहेत, खूप बारीक वगैरे काही नाही. हे अगदी क्विक होणारी रेसिपी आहे, काहीच त्यात वेगळी प्रोसिजर नाही आहे, फोडणी नेहमीचीच आहे. चला आपण तवा गरम करून घेऊया पटपट आणि 2 टेबलस्पून तेल त्याच्यात घालायचं. त्याच्यात आपण मोहरी घालणार आहोत, हिंग आणि हळद आणि गोडा मसाला. तेल तापलेलं आहे, छान आवाज येतोय आता फोडणीचा, तडतडण्याचा. आता ह्याच्यात आपण हिंग घालणार आहोत अर्धा चमचा, अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा गोडा मसाला. आणि महत्त्वाचं म्हणजे ह्या फोडणीमध्ये पहिल्यांदा लसूण घालायची, म्हणजे तेलात ती गेल्यानंतर त्या मसाल्याबरोबर अख्ख्या आमटीला सुंदर स्वाद येतो आणि फ्लेवर सगळा मोहरीचा आणि मोहरी, हिंग, हळद आणि लसूण सगळ्यांचा छान मिक्स होऊन येतो. आता हे थोडंसं आपण ढवळून घेऊया. फक्त डाळीपुरतं मीठ घालायचं.
मला हे जरा सोपं वाटतं करायला की ते सेपरेटली केलेलं असलं की आपल्याला अंदाज चांगला घेता येतो आणि मग प्रत्येक वेळेला टेबलस्पूननी मोजण्याची गरज पडत नाही. हळूहळू सवय होते चिमटीमधून मीठ आणि साखर मोजायची. डाळ सारखी करून घेऊया. आणि आता टोमॅटो आणि कांद्यामध्ये सुद्धा हळद आणि मीठ आणि हे घालून घेऊया. मीठ आणि थोडी चवीपुरती साखर. ओके, आता डाळ ॲड करू त्याच्यामध्ये. 2 मिनटं मी हे परतून घेतलं आहे आता, कारण आपल्याला अगदीच ते आहे तसंच कच्चं नाही ठेवायचं आहे, म्हणून थोडं शिजलं पाहिजे. आता ते छान दिसतंय, शिजलंय. Let's add मसूर. याची गंमत अशी आहे की ही एक मसुरांची आमटी केली की तुम्हाला अजून एक भाजी करा, अजून एक कोशिंबीर करा, मग पोळी भात हे सगळं करायची गरज नाही. हे दोन्हीला तोंडी लावण्याला होऊ शकतं, भाताला पण आणि पोळीला पण. ह्याच्यात आपण अजून एक भांडं पाणी घातलं आहे. तुम्हाला जितकी कन्सिस्टन्सी हवी असेल आमटीची तशी तुम्ही करू शकता. इधर पाणी घाला किंवा अजिबात नाही घातलं तरीही चालेल. घट्ट उसळ पण खाता येऊ शकते. आता एक पण 5 मिनटं ठेवूया, त्याला उकळी आणायची आपल्याला. तर ॲरोमा एकदम छान येतोय आणि हळूहळू आमटी उकळायला गिअरअप होते, पण ती उकळेपर्यंत आपण तशीच ठेवायची. एक 5-7 मिनटं आपण ठेवली तर आमटी छान उकळते. त्यात थोडंसं मी तिखट घालणार आहे आणि आता आमटी आपली रेडी आहे, ऑलमोस्ट रेडी आहे. So thank you so much for watching. तुम्ही पण वेगळ्या काही पद्धतीने बनवत असाल तर मला जरूर कळवा, मला आवडेल तशी ट्राय करून बघायला. आणि मी माझ्या पुढच्या रेसिपी मधून तुम्हाला भेटायला परत येते. तोपर्यंत enjoy this recipe and let me know how it comes out for you. Thank you for watching.